आज आपण या मध्ये सरकारने सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक चांगली व दिलासादायक बातमी दिली आहे त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत तरीही आपण हा पाहा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो सध्याच्या काळात आधार कार्ड हे आपल्या सर्वात महत्वाच्या कागदपत्रांपैकी एक आहे देशात आधार कार्ड म्हणजे प्रत्येक नागरिकांचे सरकारी ओळखपत्र सरकारी ते खाजगी काम कुठलेही असू देत ओळखपत्र म्हणून आधार कार्ड असणे हे अत्यंत आवश्यक आहे बँकेत खाते उघडणे पासपोर्ट सिम कार्ड घेण्याकरिता नोकरी किंवा विविध सरकारी योजनांचा लाभ आता तर मुलांना शाळेत प्रवेशासाठी देखील आधार कार्ड लागत आहे एकूणच काय तर आजच्या काळात कोणत्याही कामांसाठी आधार कार्ड असणे अत्यंत आवश्यक आहे आधारची गरज लक्षात घेऊन यू आय डी आय ने लोकांना आपले आधार कार्ड नेहमी अपडेट ठेवण्याचा सल्ला दिला आहे अशातच आधार कार्ड बाबतीत एक दिलासादायक बातमी समोर आली आहे आपल्यापैकी अनेक लोकांना जन्म मृत्यू नोंदणी प्रक्रियेबद्दल माहिती असेलच पण याबद्दल अलीकडेच एक नवीन अपडेट समोर आली आहे आता जन्म आणि मृत्यूच्या नोंदणीसाठी आधार कार्ड क्रमांकाची आवश्यकता भासणार नाही महत्वाचे म्हणजे आता जन्म मृत्यू नोंदणीसाठी आधार कार्ड आवश्यक नाही हे ऐच्छिक असल्याचे केंद्र सरकारने म्हटले आहे सरकारने आर जी आय रजिस्ट्रार जनरलच्या कार्यालयाला देशातील जन्म आणि मृत्यू नोंदणी दरम्यान आधार कार्ड प्रमाणीकरण करण्याची परवानगी दिली आहे मात्र अशा नोंदणीसाठी आधार कार्ड अनिवार्य नाही म्हणजेच आधार कार्ड बंधनकारक नाही असेही स्पष्ट केले आहे सत्तावीस जून रोजी प्रकाशित केलेल्या अधिसूचनेत म्हटले आहे की इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने रजिस्ट्रार जनरलच्या कार्यालयाला जन्म आणि मृत्यूच्या नोंदणी दरम्यान प्रदान केलेल्या ओळख तपशिलांचे प्रमाणीकरण करण्यासाठी आधार कार्ड चा वापरण्याची परवानगी दिली आहे जन्म आणि मृत्यूची नोंदणी अधिनियम केले आहे की अंतर्गत नमूद नियुक्त रजिस्ट्रारला जन्म किंवा मृत्यूच्या अहवालात मागितलेल्या इतर तपशिलांसह आधार क्रमांकाची पडताळणी करण्यासाठी ऐच्छिक आधारावर आहे किंवा नाही असे आधार प्रमाणीकरण करण्याची परवानगी दिली जाईल आधार जन्म नोंदणी ही मुलांची ओळख प्रस्थापित करण्याच्या उद्देशाने असू शकते जन्माच्या बाबतीत पालक आणि माहिती देणारा आणि जन्म मृत्यूच्या नोंदणी दरम्यान प्रदान केलेल्या बाबतीत पालक जोडीदार पती पत्नी आणि माहिती देणाऱ्यांची ओळख स्थापित करण्याच्या उद्देशाने असू शकते देशभरात कुठेही मुला मुलींचा जन्म झाल्यास किंवा कुटुंबातील एखाद्या सदस्याचा मृत्यू झाला असल्यास याची नोंद जन्म मृत्यू रजिस्ट्रारच्या कार्यालयात करणे अत्यंत आवश्यक आहे गावखेड्यातील लोकांनी ग्रामपंचायत कार्यालयात आणि शहरी भागातील लोकांनी नगर परिषद नगरपालिका किंवा महानगरपालिकेच्या कार्यालयात ही नोंदणी करू शकता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र